सूत्र दोनशे पस्तीस. सुखमास्ते सुखम शेते सुखमायाति याति च सुखम वक्ति सुखम भुक्ते व्यवहारेपि शांतधीः. शांत बुद्धीचा ज्ञानी पुरुष व्यवहारात सुखपूर्वक वावरतो, सुखकारक वृत्तीनं येतो आणि जातो म्हणजे मरण पावतो, सुखानं बोलतो आणि सुखानं भोजन करतो. नाथ सांगतात, माणसाचं शारीरिक वर्तन त्याच्या मानसिक स्थितीचं प्रतिबिंब असतं. अस्थिर मनाचा, विकारग्रस्त, अशांत चित्त असलेला माणूस शांतपणे, स्थिरपणे वर्तू शकत नाही. त्याच्या वर्तनातून, विचारातून, वागण्या बोलण्यातून त्याची आतील अशांती, अस्थिरता दिसून येते. असा माणूस कोणतीही कृती पूर्ण अवधान देऊन करू शकत नाही आणि ती सातत्यानं करून तिला पूर्णत्व देऊ शकत नाही. इतकंच नव्हे तर भोजन, मैथुन, निद्रा अशा नैसर्गिक आणि स्वाभाविक क्रियांमधील सुखही घेऊ शकत नाही. कस्तुरी मृगाप्रमाणे असा माणूस भान हरपून नुसता धावत राहतो, शरीरानं आणि त्याहीपेक्षा जास्त मनानं. ही धाव त्याला कधीच मुक्कामाच्या स्थानाची शांती देऊ शकत नाही. त्याची सुखाची आसक्ती अहंकाराच्या इशाऱ्यावर त्याला सतत नाचवत आणि फिरवत पळवत राहते. मात्र आत्मरूप झालेला ज्ञानी माणूस स्वभावानं शांत स्थिर असतो. तो कधीही विकार, अहंकार आणि आसक्ती यांच्या आहारी जात नाही. त्याच्या वर्तनातून विकार डोकावत नाहीत, विचारातून अहंकार व्यक्त होत नाही की व्यवहारात आसक्ती दिसत नाही. त्याचं वर्तन आणि व्यवहार त्याच्या शांत मनाचं आणि स्थिर बुद्धीचंच प्रतिबिंब असतात. म्हणूनच त्याच्या प्रत्येक कृतीतून तो स्वतः आनंद प्राप्त करतो आणि तोच आनंद इतरांनाही देतो. म्हणूनच अशी व्यक्ती सर्वांना प्रिय असते. तिच्या वर्तन व्यवहारातील सहज शांती आणि आनंदी वृत्ती तिच्या प्रत्येक कृतीतून सहजपणे इतरांमध्येही झिरपते. तिच्या सहवासात इतरही आनंदी होतात.
अशी शांत आणि स्थिरचित्त व्यक्ती जितक्या आनंदानं जगते तितक्याच आनंदानं आणि शांतपणे मृत्यूचाही स्वीकार करते. ही पराकोटीची स्थिती केवळ आत्मज्ञानाच्या प्राप्तीनंच लाभू शकते. विकार, अहंकार आणि आसक्ती यांपासून निवृत्त झालेला ज्ञानीच अशा शांत परममुक्तीची अनुभूती घेऊ शकतो. मनाची शांती, बुद्धीची स्थिरता, निरासक्त वृत्ती आणि निरहंकारिता ही आत्मज्ञानी व्यक्तीची लक्षणं आणि ओळख आहे, असं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत.